राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती शहरासह तालुक्यात उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या निमित्तानं इंदोर येथील अहिल्यादेवींचे वंशज श्रीमंत भूषणसिंह राजे होळकर यांनी जामखेड दौरा केला. यावेळी त्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून त्यांच्या कार्याला मानवंदना दिली. यावेळी श्रीमंत भूषणसिंह राजे होळकर यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ नेते वैजनाथ पोले नाना, युवा नेते मोहन देवकाते, पांडुरंग माने, प्राचार्य विकी घायतडक, अनिल रेडे, प्रदीप शेटे, कबीर घायतडक, सचिन डोंगरे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी धनराज पवार, KW11 news, Jamkhed.
महाराणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी ह्या जर ह्या जगाचा महास्त्रियांचा इतिहास जर लिहिला गेला तर पहिल्या क्रमांकावर त्यांचं नाव लिहिलं जाईल, असे जागतिक लेखक, इंग्रजी लेखक लॉरेन्स म्हटलेले आहे. अहिल्यादेवीनं ह्या देशामध्ये घाट बांधले, बारवा बांधल्या, मंदिरं बांधले, बहुजन समाजासाठी सर्व आयुष्य वाहून देवीने घेतलेलं आहे, म्हणून त्या महाराणी आहेत. आणि आज त्यांची त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्तानं मी सर्व भारत देशातील आणि सर्व जनतेला आणि Maharashtra तल्या जनतेला त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करून सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि ह्या ठिकाणी थांबतो. जय Maharashtra, जय मल्हार.